दिलबहार तालीम मंडळाचे कार्य कौतुकास्पद. दिलबहार तालीम मंडळाचा एकवीस फुटी दख्खनचा राजा गणेश यंदाच्या वर्षी साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेल्या अंबाबाई महालक्ष्मी मंदिराची प्रतिकृती आणि अंतर्गत नवदुर्गा दर्शन यामुळे लक्षवेधी ठरला आहे. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या संकल्पने आधारित भव्य मंडपातील देखावे हे दिलबहार तालीम मंडळाचे मोठे वैशिष्ट्य असते. यंदाच्या वर्षी तीच परंपरा पुढे नेत महालक्ष्मी मंदिराच्या प्रवेशद्वाराची प्रतिकृती आणि आतमध्ये आठ विविध रूपातील देवीचे दर्शन हे प्रत्येकाला एक आध्यात्मिक अनुभूती ठरत आहे. कोणताही डॉल्बी यंत्रणा न वापरता साधेपणाने विसर्जन, आगमन आणि विसर्जन मिरवणूक, पर्यावरणपूरक आणि यज्ञ धार्मिक वातावरणात या ठिकाणी गणेशोत्सव सण साजरा होतो. रोज सायंकाळी समाजातील सामाजिक, राजकीय, क्रीडा, कला क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते सामुदायिक आरती आणि त्यानंतर सर्व भाविकांना प्रसाद वाटप हेही दिलबहार तालीम मंडळाचे वैशिष्ट्य ठरले आहे. माजी महापौर रामभाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली दोनशे कार्यकर्त्यांची टीम यासाठी कार्यरत आहे. महिलांचे सामुदायिक अथर्वशीर्ष आणि भव्य रक्तदान शिबिर तसेच विविध तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक आणि दवाखान्याचे आरोग्य शिबिरे आयोजित केली जातात. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क, कोल्हापूर न्यूज नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र.